Yashashree Shinde नवी मुंबईमधील Uran मध्ये राहणारी 20 वर्षाची तरुणी यशश्री शिंदे 25 जुलैला राहत्या घरातून बेपत्ता होती. घरचे खूप वाट बघून तिचा शोध घेत होते. तिचा फोन ट्राय केला पण त्यांना तिचा कॉन्टॅक्ट काहीच झाला नाही. तिचा काही शोध लागला नाही म्हणून त्यांनी पोलीस स्टेशनला बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली होती. तिचे घरचे वाट बघत होते, पण त्यांना समजलेली बातमीमुळे त्यांचं वाट बघणं संपलं. यशस्वी शिंदेचा मृतदेह सापडला अशा न्यूज यायला लागल्या. अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. तिच्या चेहऱ्यावरची भयंकर अवस्था केली होती. तिच्या पूर्ण शरीरावर चाकूने वार केले होते. चेहरा दगडाने ठेचला होता, त्यामुळे तिचा मृतदेह ओळखता येत नव्हता. तिचाच मृतदेह आहे का हे तिच्या अंगावरच्या कपड्याने ओळखता आलं. यशस्वी शिंदे आपल्या कुटुंबासोबत Uran मध्ये राहत होती. एका खाजगी कंपनीमध्ये बेलापूर येथे कामाला जात होती. यशस्वी गुरुवारी 25 तारखेला 11च्या सुमारात घरातून निघाली. तिने ऑफिस झाल्यावर मैत्रिणीकडे जाणार आहे असं सांगितले होतं, पण संध्याकाळी 4 वाजता यशस्वी आणि तिच्या घरच्यांचा कॉन्टॅक्ट झाला नाही. फोन केला, मेसेज केला, पण कसलाच प्रतिसाद मिळाला नाही. म्हणून त्यांनी यशस्वीचा शोध घ्यायला सुरुवात केली. ओळखीच्या लोकांना, मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना फोन करून शोध घेऊ लागले, पण यशस्वीचा शोध काही लागला नाही. म्हणून यशस्वीच्या घरच्यांनी Uran पोलीस स्टेशनला यशस्वी बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली आणि रात्र उलटून गेली, तरीही काही शोध लागला नाही. 26 जुलैला पोलिसांनी यशस्वीचा शोध घेऊ लागले. त्यांनी यशस्वीचा फोन ट्रॅक करून शेवटचं लोकेशन काय आहे याचा शोध घेऊ लागले. त्यानंतर त्यांना असं समजलं की ते त्या दिवशी हाबडे कामाला आली होती आणि निघून गेली. यात त्यांनी यशस्वीचे कॉल रेकॉर्ड चेक केले. यात पोलिसांना समजले की यशस्वीला एक नंबरवरून सारखे फोन येत होते आणि यशस्वीसुद्धा त्या नंबरला कॉल करत होती. दोघे तासन तास बोलत होते. त्यामुळे पोलिसांचा संशय वाढला आणि या नंबरवर पोलिसांनी कॉल केला असता नंबर बंद लागला. मग त्यांनी त्या नंबरचं लोकेशन चेक केलं असता शेवटचं लोकेशन Uran मधीलच होतं. हा फोन जेव्हा बंद झाला होता तेव्हा यशस्वीचाही फोन बंद झाला होता. मग पोलिसांनी तो नंबर कोणाचा आहे असा चेक केला असता त्यांना समजले की dawood shaikh नावाचा आहे. मग पोलिसांनी याचा शोध घ्यावू लागले. मुंबईमध्ये पोलिसांना तो कुठेच भेटला नाही. 26 जुलैला नवी मुंबईमधील पोलीस स्टेशनला असं समजलं की Uran च्या रेल्वे स्टेशनच्या बाहेर एक मृतदेह सापडला आहे. पोलीस त्या ठिकाणी पोहोचले असता त्यांना मृतदेहावर चाकूने अनेक ठिकाणी निर्घृण वार केलेले होते. चेहऱ्यावर चाकूने वार केलेले होते. हा मृतदेह एका मुलीचा आहे एवढीच ओळख पटत होती. पण त्यांच्या आदल्या दिवशी यशस्वीच्या घरच्यांनी यशस्वी बेपत्ता असल्याची कंप्लेंट पोलीस स्टेशनला आली होती. म्हणून त्यांनी सर्वात प्रथम यशस्वीच्या घरच्यांना संपर्क साधला.
तोपर्यंत मृतदेह हॉस्पिटलला नेण्यात आला होता. त्यांनी यशस्वीचा मृतदेह घरच्यांना दाखवला असता घरच्यांना चेहरा बघून ओळख काही पटली नाही, पण तिच्या अंगावरच्या कपड्यांनी तिची ओळख पटवली. पोलिसांनी तिचा खून कोणी केला याचा शोध घेऊ लागले. त्यांनी यशस्वीच्या घरच्यांना विचारपूस केली असता त्यांच्या घरच्यांनी एका व्यक्तीवर संशय येत आहे असं त्यांना सांगितलं. त्या व्यक्तीचं नाव होतं dawood shaikh. असं सांगितलं तर पोलिसांनी तिच्या कॉल हिस्ट्रीमध्ये पण हेच नाव सापडलं होतं. म्हणून संशयित आरोपी म्हणून dawood shaikh असल्याचा पोलिसांना समजलं होतं. पोलिसांच्या माहितीनुसार dawood shaikh हा मूळचा कर्नाटकचा आहे. तसेच यशस्वीच्या घरच्यांनी अशी माहिती दिली होती की dawood shaikh हा उरणमध्येच राहत होता. यशस्वीला तो त्रास द्यायचा, त्यामुळे त्याला यशस्वीच्या वडिलांनी 2019मध्ये त्याची कंप्लेंट केली होती आणि त्याला विनयभंगाचा गुन्हा पण झाला होता. त्यामुळे त्याला जेल पण झाली होती. त्यामुळे पोलिसांना संपूर्ण संशय हा दाऊद शेखवरच आला होता. त्याचा शोध घेऊ लागले. dawood shaikh पोलिसांना कर्नाटकमध्ये सापडला गेला आणि तो आत्ता पोलीस चौकीमध्ये आहे.